तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे kaaybolto. तर आजची गोष्ट आहे एका प्रवासाची. चला तर मग जाऊया प्रवास करायला. दिवाळीची रात्र होती. मी वर्कशॉपमध्ये झोपलो होतो आणि तेवढ्यात शिवा आला. ए माकडा, उठ की. मी डोळे चोळत चोळत उठलो. काय यार शिवा, काय झालं? ए बोकडा उठ. आता कशाला उठायचंय? आता काय, उठ उठ, डिलिव्हरी करायची आपल्याला एक. आत्ता या वेळेला? हो, तुझा चौधरी सेठ साला हरामखोर नुसता कामाला लावतो. चल उठ, मला पण जायचं होतं घरी खरं. बरं, कुठे जवळ जायचं का लांब? माझ्या बापाला माहिती जवळ जायचं का लांब. तू माझ्या डोका अजून नको खावं, आधीच एक तर माझी चिडचिड झालेली इथे. लवकर उठ पहिलं आणि आवर. मी ट्रक घेऊन तुला बाहेर भेटतो. वेअरहाऊसच्या लवकर बाहेर ये. मी उठलो, तोंड धुतलं. दिवाळीची संध्याकाळ. विचार केला होता की सगळं आवरून छान घरी जाईल, माझ्या घरच्यांबरोबर छान दिवाळी साजरी करीन, पण तसं झालंच नाही. तेवढ्यात बाहेरनं हॉर्नचा आवाज ऐकू आला. मी गडबडीत आवरलं आणि बाहेर गेलो आणि ट्रकमध्ये जाऊन बसलो. ट्रकचा दरवाजा लावला. तेवढ्यात मला शिवा म्हणला, या आलात साहेब. अरे हरामखोरा, लवकर जायचंय ना आपल्याला. पण जायचंय कुठं? जायचंय एक गावाला डिलिव्हरी द्यायची. आपण कुठल्या म्हणजे गावाला? अरे फतेपूर रोडच्या गावाला. अरे बाबा, तू डोकं नको खाऊ, चल लवकर. जेव्हा शिवानी गाडीचा पहिला गिअर टाकला आणि क्लच सोडला तेव्हाच मला कळलं <laughs> की शिवाची किती चिडचिड झाली ते. आम्ही गावातून बाहेर जात होतो. गावामध्ये दिवाळी मोठ्यांदी साजरी होत होते. एकमेक लोकांना भेटत होते, कोणी फटाके वाजवत होते, कोणी छान आवरून बाहेर पडत होते. आणि दोघं आम्ही मात्र आधीच एक डिलिव्हरी करून आलो होतो. मागचे गेले 24 तास काम केल्यानंतर आता पुन्हा अजून नवीन कामासाठी बाहेर पडलो होतो. शिवा, आपण थोडं कुठेतरी थांबूया का? तुझ्या बापाचं लग्न आहे. अरे तसं नाही बाबा, आपण गेले 24 तास आपण काम करतोय, पण काही नाही, लवकर जाऊन डिलिव्हरी तर त्याच्या बोडक्यावर मारू आणि मग घरी जाऊन निवांत झोपू. आणि असं किती लांब आहे रे, 2 तासाचा तर रस्ता आहे. 24 तास गाडी चालवायचं, 2 तास काय मला? नाही ते ठीक आहे, आता तू बडबड करू नको रे फार.
त्याची ही चिडचिड ऐकून मी काही बोललोच नाही. एव्हाना गाडी गावाच्या बाहेर पडली होती. एकदम शांतता, ना फटाक्यांचे आवाज ना रेकॉर्डचे आवाज, फक्त आवाज जो काय होता तो वाऱ्याचा आणि त्याला कापत जाणारी आमची गाडी. तसा शिवा टेम्पो चालवायला बऱ्यापैकी चांगला ड्रायव्हर होता, पण आज कोण जाणे त्याची खूप चिडचिड झाली होती. मी सुद्धा शांतपणे बाहेर बघत बसलो. धावणारी झाडं आणि कुठेतरी थोडासा प्रकाश. माझं मन रमू लागलं. मी पण ठरवून टाकलं की आज अजिबात शिवाशी काही बोलायचं नाही. आधीच त्याची चिडचिड झाली. आणि अचानक मला जाणवलं आणि गाडी रस्ता सोडून दुसरीकडे जाते. म्हटलं शिवा, आणि मी पटकन गाडीत स्टेअरिंग पकडलं आणि इमर्जन्सी हँडब्रेक ओढला. शिवाचं डोकं दाणकन पुढे स्टेअरिंगवर आपटलं. तो हडबडून जागा झाला. अरे काय रे, काय झालं? आईला माझं कपाळ का दुखतंय रे? अरे तू मूर्ख आहेस का शिवा? आपण रस्ता सोडून दुसरीकडे चाललो होतो. तुला मी आधीच सांगितलं होतं थोडं जरा झोप काढ, पण तुला पटत नाही ना, तुला घाई गडबड फार असते. ते काही नाही, आपण थोडा वेळ कुठेतरी आराम करू. हां, तू म्हणतोस ते पण बरोबर, पण आता इथे, अरे इथे कुठे मध्येच आराम करायचा? काही नाही, हरकत काही नाही, गाडी लाव आणि आपण तिथे आराम करू. बरं ठीक आहे, चल थोडं इथे पुढे साईडला गाडी घेऊ. शिवाने गाडी बाजूला घेतली आणि त्याने गाडी बंद केली. एकदम शांतता. तो जो काही गाडीचा आवाज होता तोही शांत झाला. फक्त रातकिड्यांचे आवाज, कुठेतरी मध्येच घुबडाचे, एवढेच त्या रस्त्यावर काय आवाज. पुढे अंधार, मागे अंधार. आमच्या गाडीमध्ये फक्त केबिनचा लाईट चालू होता. त्या केबिनच्या लाईटमध्ये आम्ही बोलत होतो, एक काम कर, तू मागे जाऊन झोप, मी इथं पुढे केबिनमध्ये झोपतो. शिवाने मला सांगितल्यावर मी टेम्पोतून उतरलो आणि मागचा दरवाजा उघडून आतमध्ये जाऊन पडलो आणि विचार करू लागलो, खरंच आपण एवढा प्रवास करतो तर आपली एवढी चिडचिड होते, शिवा तर किती ड्रायव्हिंग करत असेल, त्याची खरंच चिडचिड होणं साहजिक आहे. आपल्या सेटला पण खरंच कधी काही कळत नाही. एवढे 24 तास आम्ही गाडी चालवली, त्याच्यानंतर आज परत दिवाळीचा दिवस आणि त्यात सुद्धा त्यांनी आम्हाला डिलिव्हरी दिली.
हे विचार करता करता कधी माझा डुलका लागला मला कळलं नाही. आणि अचानक, एकदम अचानक मला थंडी वाजायला लागली. मी उठलो, बघतो बघतो तर काय, मी रस्त्यावर झोपलो होतो. मी कसाबसा उठलो आणि ट्रकच्या पुढच्या बाजूला गेलो. पाहतो तर काय, शिवा पुढच्या टायरच्या खाली झोपला होता. शिवा, हे शिवा, उठ. काय रे? अरे उठ ना बाबा लवकर. हे काय रे, बाहेर का आलोय आपण? अरे मला पण तेच कळत नाहीये, आपण बाहेर का झोपतोय? अरे आपण, तू तर मागे झोपला होतास ना? अरे हो बाबा, मी मागे आणि तू पुढे केबिनमध्ये झोपला होतास ना, मग तू खाली कसा आलास? अरे पण मग तू कसा बाहेर आलास? अरे मला जाग आली शिवा, तेव्हा मी बाहेर झोपलो होतो. आई शपथ, आपण लुटले गेलो यार, 100% आपण लुटले गेलो. हे नाही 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 शिवा, असं नको म्हणू यार, केवढा माल होता यार त्याच्यामध्ये. आपला चौधरी सेठ आपली चामडी सोलेल अख्खी. चल चल चल, लवकर बघू, लवकर बघू. मागे जाऊन आम्ही दरवाजा उघडला तर आतमध्ये माल तसाच्या तसा होता. पहिला वाचलो यार साला, आता खरंच अवघड परिस्थिती होती. अरे पण शिवा, आपण बाहेर कसे आलो काय माहिती यार. नाही तुला सांगतो, हे साले ना हरामखोर कोणतरी बेवडे असतील, दिवाळीची प्यायची, आणि आता आपला ट्रक दिसला पण आपल्याकडे अशी आपली मजा केली. चल चल जाऊ दे, आपण आता काम करू, आपण आता थांबायला नको इथं, आपण आता जाऊया. हो हो यार शिवा, चल आपण जाऊ. आम्ही दोघंही ट्रकच्या पुढच्या बाजूला आलो. मी केबिनचा दरवाजा उघडला तर तिथे एक बाई झोपली होती. आम्ही दोघंही शांत एकामेकाकडे बघू लागलो. मी हळूच तो केबिनचा दरवाजा बंद केला. हे शिवा, ही बाई कोण आहे रे? मला नाही माहिती ही कोण बाई आहे. यायला कुठून आली झोपायला इथं काय माहिती. हिनीच, तुला सांगतो ना, हिनीच आपल्याला बाहेर काढला असणार. एक काम कर, मागनं बांबू काढ, आईला हिला दोन फटके मारतो. चांगली झोप लागली होती, हरामखोर कुठली. आई आई ऐक ना शिवा, ऐक ना. अरे काय आहे, काय ऐक ना, तुला म्हणलं ना बांबू काढ मागना. ऐक ऐक ना, ऐक ऐक ऐक. अरे काय?
ती ती बाई आहे ना, ती साधी सुधी नाही वाटत. म्हणजे? अरे आत्ता रात्रीची वेळ आहे, तू पाहिलंस का किती वाजलेत? रात्रीचा 1:30 वाजलाय. कुठली बाई अशी दोन पुरुषां जिथं दोन पुरुष झोपले होते तिथे जाऊन झोपेल? म्हणजे तू काय बोलतो मला कळत नाही यार, नीट काय ते स्पष्ट बोल. ती मला भूत वाटते. काय काय सांगतो? गप, काही पण नको सांगू. अरे शिवा, खरंच. अरे नाही तर तू विचार कर ना, तुला मला उचलून खाली ठेवून आतमध्ये झोपणं कोणाला शक्य आहे का? दुसरं कोणी दिसते तुला इथं? मग काय करायचं आपण आता? आता काय, आपण एक काम करू, आपण ट्रकच्या पुढच्या बाजूला शांतपणे जाऊन बसू, बघू कोणी आलं तर बघू, त्यांची मदत घेऊ. जाऊ दे, ट्रक इथंच सोडू आपण. तू वेडायस का शिवा? सगळा माल आहे ट्रकमध्ये. तू मी आयुष्यभर काम केलं ना तरी त्याचे पैसे फेडू नाही शकणार आहे आपण. तुझ्या डोक्यात येते का? अरे मरू दे यार, जीवापेक्षा काय सगळं महत्वाचं आहे का? नाही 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 नाही, आपण ट्रकच्या पुढच्या बाजूला बसू, बघू काय होतंय ते. ते बघ, ट्रकच्या थोडं पुढे तिथे तो दगड पण आहे, त्या दगडावर बसू दोघे पण. हा, दगडावर बसू. आणि ती बाहेर उतरून आली तर? अरे आल्यावर बघू ना. आम्ही दोघे जाऊन त्या दगडावर बसलो. थंडगार वारा, घुबडांचा आवाज, शांतता आणि सर्वत्र अंधार. अंधार इतका की आमचे चेहरे पण आम्हाला दिसत नव्हते. आम्ही दोघे कसे बसे त्या दगडावर अंग चोरून बसलो होतो. शिवा, ए शिवा, जागा आहेस का? ऐक ना. अरे काय, ती बाई उतरून खाली आली तर? ए साले, तू काहीतरी डोक्यात शंका नको घेऊ हं? तर गप बस यार, मला झोप येते. बर बरं, ठीक आहे ठीक आहे, चल आपण पण दोघे जरा झोपूया.
आम्ही पण तिथे बसल्या बसल्या आम्हाला पेंग यायला लागली. जाग आली त्या थोडंसं फटफटलं होतं, थोडंसं उजाडलं होतं. शिवा घोरत बाजूला पडला होता. शिवा, हे शिवा उठ, अरे उठ ना. काय झालं? अरे काय घोरत पडलायस तू? बघ उजाडलं, बघ सगळं उजाडलं. चल चल ट्रक पाशी जाऊन बघू आपण. हा चल चल चल. दादा रात्रभर या दगडावर बसून बसून माझी पार गेली अख्खी. आम्ही गेलो आणि ट्रकचा दरवाजा भीत भीत उघडला. तर आतमध्ये कोणीच नव्हतं. आईला गेली वाटतं. चल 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 आपण पटकन गाडी काढू, जाऊ रे बाबा चल. आम्ही गाडीत बसलो आणि गाडी परत पुढे चालू लागली. हे काय रे, आईला कोण असेल रे ती बाई? काय माहित ना राव. जाऊ दे ना, पण आपल्याला काय करायचंय, आपण सुटलो ना, चल. मी फक्त शिवाकडे बघून हो म्हणालो. मी शांतपणे बाहेर खिडकीतून बघू लागलो. आता एव्हाना चांगलंच उजाडलं होतं. तो शेवटचा प्रवास होता माझा. तेव्हापासून ना मी क्लीनरचं काम केलं ना कधी शिवाने ड्रायव्हिंगचं. आता शिवाला तरी काय सांगू. रात्री शिवा तर झोपला, मी मात्र जागा होतो. आणि पहाटे अचानक 3 वाजता गाडीचे हेडलाईट लागले. गाडीचा दरवाजा उघडला आणि ती बाई खाली उतरली. नऊवारी साडी, कपाळाला मोठं कुंकू, बटबटीत डोळे, अकराळ विक्राळ हसणं, सोडलेले केस. ती चालत चालत रस्त्याच्या मध्यापर्यंत आली. आता ती माझ्यापासून एक 5 ते 10 फुटावर होती. अंगात आल्यासारखं तिने तिथे भरपूर गिरक्या घेतल्या. गोल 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 ती फिरत होती. कधी अचानक हवेत जायची तर कधी अचानक परत जमिनीवर यायची. एक क्षण तर तिने माझ्याकडे पाहिलं. मला तर धरून घाम आला. माझ्या अंगात कापरं भरलं. मला सुचेना काय करावं. आणि दुसऱ्या क्षणाला तिच्या देहाचे तुकडे तुकडे झाले आणि तिचं मुंडकं माझ्या पायातून ठेपलं. बस, हा होता प्रसंग. मी हा प्रसंग कधीच शिवाला सांगितला नाही आणि त्याच्यानंतर कुठल्याही ट्रकवर क्लीनरचं काम कधीच केलं नाही.
तर मित्रांनो, अशी होती कहाणी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, मुख्य म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.